बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून। छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांच्यावर संजय शिरसाट यांनी टीका केलेली आहे। जलील यांनी खैरे यांना नमाज पठण करायला घेऊन जावं असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय। चंद्रकांत खैरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे। छत्रपती संभाजीनगरमधील वातावरण आता चांगलंच तापू लागलंय। लोकसभा निवडणुकांसाठी एकमेकांवर टीका टिप्पणी सुरू झाली आहे। तर हा वाद ज्या चंद्रकांत खैरे यांच्या ज्या वक्तव्यामुळे सुरू झाला होता ते वक्तव्य शिरसाट यांनी दाखवलेलं आहे, पाहूयात।
ये ताजुब की बात है, मैं बोलता हूँ एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे, क्योंकि उनको मालूम है कि कल रामनवमी है और रामनवमी के इसमें पूरे देश भर में दंगे फसाद हो जाएंगे। ये इतनी सोच, बड़ी सोच भी मुस्लिम समाज के पास है। वो हमारे विश्वास इनको मैं कितने बार बोला कि तुम पांच बार नमाज पढ़ो, क्यों? मैं भी बोलता कि हमारे सारे में बोलता कि मंदिर में जाओ, इनको बोलता था कि पांच बार नमाज पढ़ो, क्यों? क्योंकि नमाज पढ़ने के बाद में आपको बताऊंगा मैं, जब मस्जिद के बा, वहां बाहर कई लोग बीमार बीमारी रहते, नमाज पढ़ने के बाद में से मालूम है जी क्यों करते हैं, मतलब इतनी इम्पोर्टेंट नमाज होती है। इसके मतलब कि इन्होंने अगर पांच बार नमाज पढ़ ली तो इन, इनके कारण से कई लोग अच्छे हो जाएंगे।
बरोबर आहे ना? इम्तियाज जलीलने काय बोललं ते खरं आहे आणि मला वाटतं खैरेला त्यांनी बरोबर घेऊन गेलं पाहिजे. खैरेचं आणि त्याचं असलेलं प्रेम हे आता सगळ्याला जग जाहीर होत चाललेलं आहे, म्हणून खैरेंना सुद्धा नमाजीला घेऊन गेलं तर काही गैर नाहीये. एखाद्या धर्माबद्दलचा असलेलं त्याचं प्रेम त्या ठिकाणी व्यक्त सुद्धा होऊ शकतं.